आणि मी तुम्हाला मागं सुद्धा सांगितलेलं आहे की ते म्हणजे की हे मला कन्फर्म आहे की ते म्हणजे की बाहेरच्या लोकांच्यासाठी, ज्या लोकांनी मराठी भाषा ऐकलेली नाही त्या लोकांसाठी सुद्धा ही अन्य भाषा आहे मराठी. हिंदी अन्य भाषा आहे. जर आफ्रिकन माणसाला जर मराठी भाषा जर मिळाली तर त्याच्यासाठी अन्य भाषा आहे. जर फ्रेंच माणसाला जर हिंदी भाषा जर मिळाली त्याच्यासाठी ती हिंदी अन्य भाषा आहे. अन्य भाषा म्हणजे त्यांची मूळ भाषा सोडून दुसरी भाषा. या ठिकाणी स्पष्ट लिहिलेलं आहे, मूळ भाषा सोडून दुसरी भाषेमध्ये ते बोलत आहे, जी भाषा त्यांनी कधीही ऐकली नाही आहे. आम्हाला लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळेस हा पवित्र आत्मा जोराने त्यांच्यावर आला, या ठिकाणी असं म्हटलं ते सगळे पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाले आणि आत्म्याने जसे त्यांना बोलायला लावले तसे ते अन्य भाषांनी बोलू लागले. अन्य भाषा रिसेंटली एका फॉल्स प्रॉफेटनं सांगितलं की ही अन्य भाषा म्हणजे काही जिब्रिश लँग्वेज म्हणून. आणि ह्या फॉल्स प्रॉफेटच्या नादाला एक तरुण मुलगी लागली की जिला अन्य भाषा मिळाली होती आणि ती पण म्हणायला लागली की जिब्रिश लँग्वेज आहे. इथं देवाचं वचन जर म्हणतं की ते अन्य भाषा बोलत होते तर अन्य भाषाच बोलत होते. आणि ही अन्य भाषा काय होती तर इथं पुढं स्पष्ट लिहिलेलं आहे अन्य भाषा काय होती. मी वाचत आहे या ठिकाणी, इथं वचन स्पष्ट इथं म्हटलेलं आहे की 7वा आणि 8वा वचनमध्ये ते सर्व थक्क व चकित होऊन म्हणाले, पहा हे जे बोलतात ते सर्व गालिली आहेत ना. ते आश्चर्यचकित झाले, थक्क झाले. का? कारण त्या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की इथं असं म्हटलेलं आहे की हे जे बोलणारे जे आहेत हे सगळे गालिली आहेत. म्हणजे काय, यांची लँग्वेज वेगळी आहे. कदाचित त्यांची लँग्वेज अरेबिक असेल किंवा हिब्रू असेल.
पण या ठिकाणी आम्हाला दिसतं की पण इथं आम्हाला दिसतंय, तर आम्ही प्रत्येक आपल्या जन्मभाषेत त्यांचे बोलणे ऐकतो हे कसे? आमची जन्मभाषा जी आहे ही आम्ही कशी काय ऐकत आहे? हे असं कसं झालेलं आहे? बघा, या ठिकाणी आम्हाला दिसतं की कोणती भाषा आहे? पार्थी, मेदी, एलामी, मेसेपोटेमिया, यहुदिया, कप्पदुकिया, पंत व आशिया यातले राहणारे, फ्रुगिया, पंफुलिया, मिसर व कुर्नेच्या जवळचा लिबुआ देश यातले राहणारे, रोमी प्रवासी, यहुदी, यहुदी मतानुसारीही, क्रेती व अरब असे आम्ही आमच्या भाषांमध्ये देवाची महत्कृत्ये सांगताना ऐकतो. एवढे लँग्वेज या ठिकाणी आहे. सगळ्यात महत्वाचे लँग्वेज मी तुम्हाला सांगत आहे. एवढे दिवस न ऐकलेली गोष्ट मी तुम्हाला सांगतो की लक्षात ठेवा. इथं असं म्हटलंय, आशिया यातले राहणारे, आशियामध्ये राहणारे, आशिया खंडामध्ये राहणारे म्हणजे आशियामध्ये भारत सुद्धा आला. आणि भारतामध्ये किती भाषा आहे? त्या जेवढ्या भाषा आहेत त्या सगळ्या भाषांमध्ये ते बोलत होते. एक भाषा त्यांना मिळालेली नव्हती. ते अन्य भाषेमध्ये ते बोलत होते, वेगवेगळ्या भाषेमध्ये बोलत होते. आणि ते काय ऐकत होते? देवाचं गौरव ऐकत होते. ते त्या ठिकाणी संदेश देत नव्हते. ते कदाचित hallelujah, praise the Lord, thank you Jesus, देवाची स्तुती असो, जे काही आहे ते देवाला धन्यवाद देत होते वेगवेगळ्या भाषेमध्ये. आणि त्याच्यामध्ये भारतामधली सुद्धा भाषा असणार आहे. आणि मी तुम्हाला मागे सुद्धा सांगितलेलं आहे की ते म्हणजे की हे मला कन्फर्म आहे की ते म्हणजे की बाहेरच्या लोकांच्यासाठी, ज्या लोकांनी मराठी भाषा ऐकलेली नाही त्या लोकांसाठी सुद्धा ही अन्य भाषा आहे मराठी. हिंदी अन्य भाषा आहे. जर आफ्रिकन माणसाला जर मराठी भाषा जर मिळाली तर त्याच्यासाठी अन्य भाषा आहे. जर फ्रेंच माणसाला जर हिंदी भाषा जर मिळाली त्याच्यासाठी ती हिंदी भाषा आहे, अन्य भाषा आहे. अन्य भाषा म्हणजे त्यांची मूळ भाषा सोडून दुसरी भाषा. या ठिकाणी स्पष्ट लिहिलेलं आहे, मूळ भाषा सोडून दुसरी भाषेमध्ये ते बोलत आहेत, जी भाषा त्यांनी कधीही ऐकली नाही आहे.
कोण बोलत होते? शिष्य बोलत होते. ऐकत कोण होते? की ज्यांची भाषा होती ते ऐकत होते. कन्फ्युजन करून घेऊ नका. देव माणसाबरोबर बोलण्यासाठी तो कोणताही फॉर्म यूज करू शकतो. आज यावेळेस मला तुम्हाला सांगू द्या की पवित्र आत्मा जर तुमच्यावर आणि माझ्यावर ज्या दिवशी येईल त्यावेळेस त्याचा पवित्र आत्मा तो आम्हाला ही अन्य भाषा देऊन तो तुम्हाला आशीर्वादित करेल आणि ती अन्य भाषा मिळाल्यानंतर ती अन्य भाषा लोकांना समजणारी असणार आहे. <coughs> म्हणजे ते दुसऱ्या कोणत्या तर राष्ट्रातली असणार आहे. तर ह्यावेळेस आपण त्या पवित्र आत्म्याला, त्या पवित्र आत्म्याचा आपण सन्मान करू. आणि येशू ख्रिस्त जो म्हणत आहे की मी तुमच्यामध्ये असणार आहे, याचा अर्थ असा आहे की आता आम्हाला त्या येशू ख्रिस्ताला जर आम्हाला जर बघायचं जर असेल, त्या येशू ख्रिस्ताला जर आम्हाला जर महसूस करायचं जर असेल, जाणीव जर करून घ्यायची असेल, तर आम्हाला पवित्र आत्म्यानं भरणं गरजेचं आहे. आणि तिथं वचन असं म्हणतं की तो पाराक्लेत आहे, सहाय्य करण्यासाठी तो आमच्या जवळ आहे, आम्हाला त्याला बोलवायचं आहे. तो म्हणतो की आता मी तुमच्या बरोबर आहे आणि आता असणार आहे मी तुमच्या बरोबर. आणि तो आमच्या बरोबर आहे, पण तो आता आमच्यामध्ये येऊ इच्छित आहे, आमच्यामध्ये कार्य करू इच्छित आहे. पुढे त्या ठिकाणी जर तुम्ही जर वाचलं तर त्या ठिकाणी तो म्हणत आहे की तो आता तुमच्या बरोबर आहे, पण आता इथून पुढे तो तुमच्यामध्ये असणार आहे. एवढे दिवस तो तुमच्या बरोबर होता, पण आता तो तुमच्यामध्ये असणार आहे, असं त्या ठिकाणी तो म्हणत आहे. आज तो आमच्यामध्ये असणं गरजेचं आहे. आज त्याच्यासाठी तुम्ही आणि मी काय करणार आहे? यावेळेस आपण आपले डोळे बंद करूया आणि आपण थोडा वेळ आपण घेऊया आणि आपण स्वतःला प्रश्न विचारूया की काय माझ्यामध्ये पवित्र आत्मा आहे का? आणि मला पवित्र आत्म्याची गरज आहे. जर मला जर पवित्र आत्म्याची जर गरज आहे तर आपण यावेळेस त्या देवाला, त्या पवित्र आत्म्याला आपण आपल्या जीवनामध्ये आमंत्रित करूया.